बोल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे तलावाच्या सांडव्यावर उभे राहून स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचा तलावात कोसळून नंतर बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळ घडलेल्या या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे याबाबत सविस्तर माहिती अशी की गुरुवारी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने नागपूर जिल्ह्याच्या उमरेड शहराजवळ असलेल्या मकर धोकडा तलावावर पर्यटकांची मोठी गर्दी होती त्यामध्ये तरुणांची संख्या लक्षणीय होती यावेळी तलावावर काही तरुण हुल्लडबाजी करत होते अशातच तीन तरुण अचानक ज्या सांडव्यावरून तलावाचं पाणी समोरच्या दिशेने वाहत त्या सांडव्याच्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न करू लागले एक तरुण त्यात त्या यशस्वी झाला मात्र दोघे सांडव्यावरून खाली घसरले जो तरुण सांडव्याच्या भिंतीवर उभा राहिला होता तो तर नंतर उलट्या दिशेने तलावात कोसळलाय या दुर्घटनेत पोहता येत नसल्यामुळे तलावात पडलेल्या मुलाचा मृत्यू झाला दरम्यान या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये तीन तरुण जीव धोक्यात घालून सांडव्याच्या भिंतीवर चढताना दिसत आहेत याचवेळी पाय घसरून तरुण पडतो आणि त्यातच जीव जातो या, या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून पर्यटनस्थळी काळजी घेण्याचे धोकादायक स्टंटबाजी न करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा